येस. चकली. मी चकली डेडिकेट करेन प्रिन्सला, म्हणजेच पियुष रानडे. कारण का चकली म्हणजे टेढी टेढी आहे, काटेरी आहे, पर जैसा भी है टेढा है मेरा है. कारण का प्रिन्स शिवाय माझी कुठलीच धोरणं पूर्ण होणार नाहीयेत, प्लॅन सक्सेसफुल होणार नाहीत. सो चकली प्रिन्स. <laughs> हा खाजा, खाजा कोणाला होणार? हा तेच ना, म्हणजे हा येस, हा आहे चिवडा. हा चिवडा मी डेडिकेट करेन चेटकोबाला, म्हणजेच संदेश जाधव ह्याला. कारण का चिवड्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, पोहा आहे, डाळ आहे, शेंगदाणे आहेत, सगळं मिक्स करून हा चिवडा बनतो. तर त्याचं आणि माझं नातं सुद्धा मला असंच कधीतरी वाटतं की तो कधीतरी माझ्यावर चिडतो, कधीतरी प्रेमाने बोलतो, कधी तो मला त्याच्याकडच्या अर्ध्या शक्ती देणार आहे, कधी नाही म्हणतो, असं सगळं असं मिक्स आहे त्याचं काहीतरी. आणि माझ्या आणि त्याच्या ह्या अशा विचाराने मला माझ्या आयुष्याचा चिवडा झाल्यासारखं मला वाटतं. सो चिवडा चेटकोबा. करंजी अम्मा. अगदीच वरून ती मी असं काही रिॲक्ट केलं की ती अगदी बोलते, अय्यो ह्या कशा आहेत ना बाई, पण मी घरी गेल्यानंतर मग या ना या ना, बसा ना बसा ना. सो आतून ती अशी खूप अशी छान गोड आहे आणि वरना तिचं काहीतरी वेगळंच असतं माझ्याबद्दल. सो अम्मा. शंकरपाळी, हा शंकरपाळी आप्पा. कारण का बिचारा गोडच बोलतो, त्याला बिचाराला काहीच कळत नाही, मुलीच्या साईडनं पण असतो तो, आणि भद्रा मॅडम बरोबर बोलतात, हा तुम्ही बरोबर बोलताय, सो मलाही तो साथ देतो. सो शंकरपाळी गोडच आहे बिचारी, दुसरा कुठलाच त्याच्यात फ्लेवर नाहीये. <laughs> शेव आहे ही. मी वस्त्राला मी ही शेव देईन, कारण का शेव अशी कुरकुरीत असते, फ्लेवर असतो, कारण का रिस्पेक्ट आहे त्याला माझ्याबद्दल, म्हणजे भद्राबद्दल. पण मध्येच मी काही कारस्थानं केली किंवा मध्ये जर मी काही वेडावाकडं बोलले तर मला वाटतं की हे खरंच असं असेल का, त्याला प्रश्न पडतो. सो असं आहे, म्हणजे सरळ सो तो मला प्रश्नही विचारतो आणि अशा पद्धतीने आहे वस्त्रा. रवा लाडू बिचारा खूपच साधा सुधा, म्हणजे नंदू नंदू आहे हा, गोड गोड लाडू आहे आणि तो मुळातच खूप लाडू आहे असं मला वाटतं, खूप गोल गोल गुप्पा आहे. सो ऐ अनारसे, अनारसे माय फेवरेट अनारसा आहे. हा अनारसा म्हणजे फक्त आणि फक्त शक्तीच असू शकतं, कारण का शक्ती म्हणजे अनारसामध्ये गूळ आहे, गुळाने बनतं. थोडंसं त्याला खूप मोठी प्रोसेस आहे अनारसा बनवण्यासाठी, वर खसखस लावलेली असते. मला असं वाटतं की शक्तीचे कॅरेक्टर सुद्धा तसंच बनले की तिच्यात राग आहे, प्रेम आहे, माया करते ती, मध्येच रागवते सुद्धा, आणि ह्या सगळ्या गोष्टींनी मग एक प्रोसेस होऊन ती शक्ती बनली आहे, म्हणजेच अनारसा बनलाय तो. सो शक्ती. आणि बेसनचा लाडू, बेसनचा लाडू मला अतिशय जवळचा वाटतो, कारण का मला तो आवडत नसला बेसनचा लाडू तरी तो माझ्या घरी असतो, कारण का तो असलाच पाहिजे. म्हणजेच कोरोना. आता माझा नाईलाज आहे, मला तो आवडत नाही पण मला त्याला घरात ठेवणं भाग आहे. सो हा म्हणजे कोरोना आहे. आणि खाजा म्हणजे शिवाय <laughs> गोल गोल आहे, गोल गोल बनलाय तो, स्वीट आहे, वरनं क्रिस्पी असतो. सो त्याचं आणि माझं रिलेशन सुद्धा तसंच आहे की तो मधल्या काळामध्ये मला खूप प्रश्न विचारायचा, त्याला माझ्यावर खूप संशय यायचा, पण जेव्हा त्याला कळतं की नाही भद्रावती वहिनी तशा नाही आहेत, तर मग तो माझ्याशी मध्येच गोड सुद्धा बोलतो. सो शिवा खाजा. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.